न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थच आहे की आनंद घेणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी करतात. नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. खरं तर हा सण तीन दिवस साजरा केला जातो, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. आज तेरा जानेवारी आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या दिवशी अशी कोणती एक भाजी चुकूनही खायची नाही त्याविषयी जाणून घेणार आहोत. कारण या दिवशी अनेक भाज्या एकत्र करून भोगीची भाजी केली जाते, पण अशी एक भाजी आहे ती भोगीच्या दिवशी अजिबात खाल्ली जात नाही. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी काय करावे, काय करू नये याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबतच बेल प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून अशी मान्यता आहे आणि ती पिकं वर्षानुवर्षे अशीच पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा या काळामध्ये लाभतो. भोगीच्या दिवशी जे पदार्थ खाल्ले जातात या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपले घर व घराभोवतीचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळी काढल्या जातात. त्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला अभ्यंग स्नान देखील करायचं असतं. तर थोडेसे तीळ, तांदूळ आणि चिमूटभर हळद टाकून ते मिश्रण तुम्हाला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि हे उठणं तुम्हाला संपूर्ण अंगाला लावायचं आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दिवशी तिळाचं उटणं लावावं. असं करणं शक्य नसेल तर किमान आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, तांदूळ टाकावे. हे उष्ण पदार्थ आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप थंडी असते आणि असं म्हणतात की मकर संक्रांतीचे हे तीन दिवस म्हणजेच मकर संक्रांतीचा आदला दिवस भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतरचा दुसरा दिवस हे सर्वात जास्त थंडी असलेले दिवस मानले जातात. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला उष्णता मिळावी यासाठी या पदार्थाचा वापर आपल्या दिनचर्यामध्ये केला जातो. बघा, भोगीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी केस आवर्जून धुवावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर तुमच्या मुली आलेल्या असतील तर त्यांचे देखील तुम्हाला केस धुवायचे आहेत. आणि आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिलं जे काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे भोगीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, थोडेसे तीळ, गूळ आणि फुलं टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि सूर्याला अर्घ्य देते वेळेस ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. या दिवशी देवपूजा करत असताना देखील देवांना आंघोळ घालत असताना कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत.
या पाण्याने देवांना आंघोळ घालायची आहे. देवांना आंघोळ घालण्यासाठीचं पाणी देखील तुम्हाला थोडंसं कोमट घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण स्वतःसाठी गरम पाण्याचा वापर करतो तेव्हा देवांना देखील गरम पाण्याने आंघोळ घालायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. भोगीच्या दिवशी एक विशिष्ट प्रकारे भाजी तयार करण्यात येते. भोगीची भाजी खूप पौष्टिक असते. मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात. थंडीत विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्याने भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते. भोगीची भाजी ही अतिशय चवदार लागते. यात फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीमध्ये थोडा फरक असतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी मिक्स भाजी, तीळ लावून बाजरीची भाकरी, खिचडी हे सगळं बनवून देवांना नैवेद्य दाखवला जातो. सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णीला दान दक्षिणा देण्याची ही पद्धत आहे. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी ही थोडीशी शिल्लक ठेवून ती झाकून ठेवली जाते, जेणेकरून मकर संक्रांती दिवशी ती भाकरी आपल्याला दिसू नये, कारण ती भाकरी मकर संक्रांतीच्या दिवशी पाहुणी लागते आणि ती लपवून ठेवलेली भाकरी किंक्रांतीच्या दिवशी खायची असते. त्यामुळे अशी भाकरी भोगीच्या दिवशी आवर्जून ठेवली जाते आणि किंक्रांती दिवशी खाल्ली जाते. अशी देखील बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आणि परंपरेनुसारच भोगी साजरी करावी. तर आता भोगीच्या दिवशी भाजी आणि भाकरी आपण बनवणार आहोत. तो नैवेद्य सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील देवांना दाखवायचा असतो. तसेच या दिवशी आपण भोगीच्या भाजीमध्ये ज्या भाज्या टाकत असतो त्याचं देखील खूप महत्त्व आहे. भोगीच्या भाजीमध्ये टाकल्या जाणाऱ्या भाज्या: हरभरा, पावटा, वालाची शेंग, वांगे, गाजर, वटाणा, पेरू, बोर, ऊस, तिळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट अशा भाज्या वापरल्या जातात. इतर वेळेस बघा वांगी वायतळ असतात, ती खाऊ नये असं सांगितलं जातं, पण बघा भोगीच्या भाजीमध्ये आवर्जून वांग्याची भाजी कट करून घातली जाते. तीळ आणि शेंगदाणे स्निग्ध पदार्थामध्ये मोडले जातात, यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ऊर्जा मिळते आणि उष्णता देखील लाभत असते. अशा प्रकारे या भाजीमध्ये या सर्व गोष्टींचा समावेश असतो आणि ही भाजी खाल्ल्याने तुमचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी भोगीच्या दिवशी ही भाजी तयार केली जाते. त्याचबरोबर या दिवशी बाजरीची भाकरी देखील तयार केली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि बाजरीची भाकरी तीळ लावून बनवल्यामुळे आपल्याला शरीरा शरीराला त्याचे उत्तम लाभ होत असतात. म्हणून भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी देखील आवर्जून खाल्ली जाते.
शरीराला उष्णता देणारा आणि कफनाशक अशी बाजरी हा पदार्थ आहे. बाजरीचे थोडेसे पीठ घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते पीठ तुम्हाला थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे आणि भाकरी थापत असताना त्याखाली तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि वरतूनही थोडेसे तीळ टाकायचे आहेत. अशी ही तिळाची भाकरी भोगीच्या दिवशी तुम्हाला बनवायची आहे आणि भाकरी भोगीच्या या भाजीसोबत अतिशय चवदार लागते. हे दोन्हीही उष्ण पदार्थ असल्याने आपल्या शरीराला ज्या उष्णतेची थंडीच्या दिवसामध्ये गरज असते ती सगळी गरज आपली ही भाजी आणि भाकरी भागवत असते. जानेवारीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर थंडी पसरलेली असते, म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर तीळ टाकतो. या तिळाचे तेल जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि आपल्या शरीराला ते लागतं, म्हणूनच आपलं शरीर जे आहे ते चोपडं चोपडं दिसायला लागतं. त्याचबरोबर बघा, सर्व सासरवासीन स्त्रिया या दिवशी माहेरी देखील येतात. सर्व वाईट आणि नकारात्मक गोष्टींचा या दिवशी त्याग केला जातो, म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देत असतो. नात्यातील कटुता दूर करण्याचा हा दिवस असतो. यानंतर बघा, भोगीच्या दिवशी देवासाठी नैवेद्य तयार केल्यानंतर देवासमोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला मातीच्या पंतीमध्ये लावायचा आहे. पंती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यामध्ये तेल टाकून हा दिवा लावायचा. तर बघा, तुम्हाला यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर जे देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घालायचं. दोन वातींची एक वात करून या दिव्यामध्ये घालायची आहे आणि या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. दिव्यामध्ये अकरा किंवा एकवीस या संख्येमध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहेत. भोगीच्या दिवशी जो केलेला नैवेद्य असतो तो देवाला दाखवण्याचं कारण म्हणजे आपण जी कष्टाने कमवलेली मीठ भाकरी आहे ती सर्वप्रथम आपण देवांना अर्पण करत आहोत. नैवेद्य अर्पण केल्यानंतर देवांकडे प्रार्थना करावी आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहे, दुःख आहे, भोग आहे त्याबद्दल तुम्हाला भगवान विष्णूकडे सांगायचं आहे आणि त्यातून तुम्हाला मार्ग मिळावा यासाठी देवाकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या पैशाविषयी काही अडचणी असतील म्हणजे तुमच्या घरात पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा खर्च होतो, काही समस्या असतील, कौटुंबिक तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी तुम्हाला या दिवशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपले भोग संपावेत म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण देखील केलं जातं. विष्णू सहस्त्रनाममध्ये हजार भगवान विष्णूंची नावे घेतलेली आहेत. या विष्णू सहस्त्रनामाचं पठण भोगीच्या दिवशी केल्याने किंवा श्रवण केल्याने तुमचे असलेले भोग काही प्रमाणात का होईना नष्ट होण्यास मदत होते. या दिवशी आपण जेवढी जास्तीत जास्त सेवा करू त्याचा आपल्याला तितक्याच पटीने पूर्ण फल प्राप्त होत असतं. आता भोगीच्या दिवशी आपल्याला अशी कोणती भाजी जी आहे ती चुकूनही खायची नाही. तर भोगीच्या भाजीमध्ये कोणत्या भाज्यांचा समावेश असावा याविषयीची माहिती मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. ही भोगीची भाजी बनवत असताना तुम्ही यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर बघा, भोगीच्या दिवशी मांसाहार करू नये. सकाळी तुम्ही भोगीची भाजी खाल्ली आणि रात्री मांसाहार केला तरी देखील तुम्हाला भोगीचं पूर्ण फळ मिळणार नाही. कारण या छोट्या छोट्या चुका आपल्या हातून होतात, म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. सणावाराच्या दिवशी तसंही आपण मांसाहार करत नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्ही खिचडी बनवत असाल तर त्यामध्ये आपण बऱ्याच डाळी टाकतो. तर आपल्याला भोगीच्या दिवशी मसूर डाळ चुकूनही खायची नाही. भोगीच्या दिवशी तुम्ही मसूर डाळ वर्ज्य करा. तुम्हाला भोगीच्या दिवशी सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्याला पाळायच्या असतात. म्हणजे आपण जे काही देवांची सेवा केलेली आहे त्या सेवेचे फळ आपल्याला मिळतं. तर मी तुम्हाला भोगीच्या दिवशी कोणत्या भाज्या खाव्यात आणि कोणती भाजी खाऊ नये याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.